PRAJASHAHICHA AWAJ news effect. Aundha Nagnath येथील पंचायत समिती कार्यालयातील पंचावन्न लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे हिंगोली जिल्हा परिषद सीईओ यांचे आदेश. नमस्कार, आपण पाहत आहात PRAJASHAHICHA AWAJ news. Hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये तब्बल पंचावन्न लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणात हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांनी संबंधित चार कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश आज सहा ऑक्टोबर रोजी दिल्याचे वृत्त प्राप्त झाले आहे. त्यामुळे औंढा तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार होत असल्याचे स्पष्ट झाले. PRAJASHAHICHA AWAJ न्यूजकडून संबंधित घोटाळ्याचे वृत्त प्रसारित केले होते. संबंधित कर्मचारी यांच्यावर कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी सामान्य जनतेकडून होताना दिसत आहे. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी पाहत रहा PRAJASHAHICHA AWAJ. Aundha तालुका प्रतिनिधी मोहित सोनवणे.